छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बोदवड येथील दिवाणी आणि फौजदारी न्यायालयात आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वानुसार करण्यात आलं. यामध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये नागरिकांनी आपली प्रलंबित प्रकरणे यामध्ये दाखल करून तडजोडीतून न्याय मिळाला आणि पुन्हा नव्याने तुटलेले संसार आणि दुभंगलेली मने पुन्हा जोडण्याचं काम लोक अदालतीनं केलं, असं प्रतिपादन ॲडव्होकेट अर्जुन पाटील यांनी केलं. यामध्ये दिवाणी तडजोडपात्र, फौजदारी, मोटार अपघात नुकसान भरपाई, कौटुंबिक वाद, भूसंपादन, बँका, वित्तीय संस्था तसेच शासकीय आस्थापनांची थकीत वसुली अशी दाखलपूर्व प्रकरणे आणि प्रलंबित प्रकरणांचा निपटारा करण्यात आला. त्यासाठी वित्तीय संस्था, राष्ट्रीयकृत बँका, महावितरण, महापालिका, जिल्हा परिषद, विमा कंपन्या, शासकीय कार्यालय यांच्यासह वकील संघाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन पूर्वतयारी करण्यात आली आहे. लोक अदालतीसाठी प्रलंबित आणि दाखलपूर्व प्रकरणे लोक अदालतीमध्ये ठेवण्यात आली आहेत. यावेळी सदर लोक अदालतीमध्ये दिवाणी आणि फौजदारी दोन व पंचायत समितीचे अडतीस असे एकूण चाळीस प्रकरणांमध्ये तडजोड झाली आहे. तसेच एक लाख पंचावन्न हजार रुपये वसुली झाली आहे. सदर लोक अदालतीमध्ये ज्या जोडप्यांचे समझोता होऊन नांदण्यास घेऊन जाणाऱ्या पती पत्नीचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले, त्यांना पुढील आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे अध्यक्ष न्यायाधीश क्यू एन एन सरवरी होते. कार्यक्रमासाठी मंचावर प्रमुख उपस्थिती बोदवड तालुका वकील संघाचे अध्यक्ष Arjun T Patil, advocate Dhanraj C Prajapati, advocate Kishor Mahajan, advocate K S Ingale, पंच ॲडव्होकेट व्ही पी शर्मा हे होते. तसेच यावेळी वकील संघाकडून तालुक्यातील राष्ट्रीय बँकेचे विभागीय अधिकारी योगेश तायडे, जयेश गंगवार, वीज महामंडळ महसूल विभाग अधिकारी वर्ग तसेच advocate Meenal Agarwal, advocate Amol Singh Patil, advocate Kishor Mahajan, advocate Nilesh Lade हे उपस्थित होते. विधी प्राधिकरण योगेश पाटील, अविनाश राठोड हे उपस्थित होते. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी कायदा शाखेचे विद्यार्थी प्रतीक डोळस, संकेत ढोले यांनी अथक परिश्रम घेतला.
मित्रांनो, लोक अदालतीचं महत्त्व एवढं वाढायला लागलं आहे. आधी वर्षातून एकदाच लोक अदालत व्हायची, तिचे चांगले रिझल्ट यायला लागले. सुप्रीम कोर्टची जी टीम होती ती अनालिसिस करायला लागली की काय व लोक अदालतीतून खरंच बेनिफिट होतोय का, जलद, त्वरित आणि स्वस्त न्याय मिळतो का, तर त्याचे सही आणि खरे रिझल्ट आले. त्यामुळे वर्षातून चार वेळेस लोक अदालत झाली. मग ही लोक अदालत तर झाली, तिथं समझोता तर झाला, पण याला कायद्याचा आणखी काय घटनात्मक तिच्यामध्ये सुधारणा करता येईल, त्या अनुषंगानं सुप्रीम कोर्टने याला ज्युडिशियल रिव्ह्यू सुद्धा राहू दिलं नाही. म्हणजे देशामध्ये फक्त एकच असं कोर्ट आहे की जे स्वतःचा निर्णय स्वतः रिव्ह्यू करू शकते, ते म्हणजे सुप्रीम कोर्ट. आणि त्यानंतर जर गाव पातळीवर जसं म्हणजे ग्रामपंचायतच संसद झाली. एवढ्या पद्धतीने लोकाभिमुख सरकार होत चाललं, लोकाभिमुख कायदे होत चालले आणि लोकांनी लोकांनी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही राज्य. त्याच पद्धतीने लोकांनी लोकांसाठी चालवलेली न्यायव्यवस्था म्हणजे लोक अदालत. अशा पद्धतीनं या लोक अदालतीला कायदेशीर स्वरूप मिळालेलं आहे. म्हणजे यामध्ये झालेला जो कायदा आहे, यामध्ये झालेला अवॉर्ड आहे, यामध्ये झालेला जो न्याय निर्णय आहे, तो भारतातल्या कोणत्याही कोर्टामध्ये त्याला चॅलेंज करता येत नाही. एवढी बाइंडिंग फोर्स याच्या मागे लिगल ॲड कमिटीने आणि लिगल कायद्याने दिलेली आहे. मग एवढं जबरदस्त महत्व याचं आहे, म्हणून याचा जास्तीत जास्त लोकांना त्याचा फायदा व्हावा म्हणून वर्षातून चार वेळेस लोक अदालती होत असतात आणि त्यानिमित्तानं अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग, कोर्ट कर्मचारी यांच्यामध्ये समन्वय होऊन दा-, दाखलपूर्व दावे म्हणजे तुम्हाला द-, पुन्हा दाखल करायची गरज नाही, दाखले करण्याच्या अगोदर सुद्धा तुम्ही या कोर्टामध्ये, या लोक अदालतीमध्ये दावे दाखल करू शकता. म्हणजे ज्या पद्धतीने तुमची नोटीस हायकोर्टमध्ये आणि सुप्रीम कोर्टमध्ये तुम्ही पाठवलेलं पत्र सुद्धा रीट याचिका होत असते, त्या पद्धतीनं तुम्ही पाठवलेली एखादी नोटीस पत्र सुद्धा लोक अदालतीमध्ये येऊ शकते, लोक अदालतीची केस होऊ शकते. तुम्ही एखाद्याला लिटिगेशन करता नोटीस आणि तो भरा, नाहीतर दाखलपूर्व तुम्हाला दावा दाखल करता येतो. म्हणजे दाखल करण्याच्या अगोदर तुम्ही सेटल करावं अशा पद्धतीने लोक अदालतीमध्ये ते दाखलपूर्व दावे सुद्धा त-, दाखल करण्याची तजवीज आहे. एवढं महत्व लोक अदालतीचं आहे, त्याचं महत्व, अ, अधिकारी वर्गानेही समजून घेतलं आहे. आणि सर्वांनी तर मी आजच्या दिवशी विनंती करेल की सर्व नेहमीप्रमाणे आपल्याकडून चांगल्या पद्धतीने लिबरल याच्याने मोठ्या प्रमाणावर व्हेटो पॉवर वापरून वरिष्ठांचे अधिकार त्यांच्याशी संगनमत करून स-, स-, म्हणजे त्यांना सल्ला मसलत करून जास्तीत जास्त अधिकार वापरून मोठ्या प्रमाणावर रिलीफ जो आहे तो लोक अदालतीमध्ये जनतेला देण्याचं काम करत असतात. याही वेळेस मी विनंती करेल की आपल्या हातून जास्तीत जास्त रिलीफ जास्तीत जास्त जनतेला, लोकांना, जो कर्जदार असेल त्याला काहीतरी जेवढी सूट देता येतील तेवढी देऊन जास्तीत जास्त लोक अदालतीमध्ये प्रकरणं जे आहे ते सेटल करावे असं मी विनंती करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.